नमस्कार, मावळ चोवीस तासमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ तालुक्यातील साळुंब्रे येथील प्रगतशील शेतकरी, शेतीला जोडधंदा म्हणून दुग्ध व्यवसाय. पूर्वी दोन तीन म्हशी असायच्या, यामध्ये आज यांच्याकडे पन्नास म्हशी आणि पंधरा गायी सांभाळ सांभाळ केला जातो. यासाठी असणारं जे योग्य नियोजन आहे, दिवसाला तीनशे लिटर दूध संकलित होऊन हे शहरामध्ये पाठवलं जातं. तर या ठिकाणी जुन्या पिढीतले दुग्ध व्यावसायिक आणि प्रगतशील शेतकरी आहेत पोपटराव राक्षे, आम्ही त्यांच्याकडनं जाणून घेतो. भाऊ, पूर्वी तुमचा जो दुग्ध व्यवसाय होता शेतीला पूरक आणि आत्ताचा, याबद्दल काय सांगाल?
पूर्वी आमचा घरगुती विषयापुरता पाच म्हशी, दोन गाई असा दुग्ध व्यवसाय आम्ही करायचो, घरच्यापुरता करायचो.
ब
त्याच्यानंतर आम्ही आता आमच्या दोन मुलं देवदास आणि दिलीप सेठ आणि देवदास यांनी जास्त म्हशी पाळून दूध दुग्ध व्यवसायात वाढ केली.
बरं, एकूण किती लिटर दूध संकलित होतं आणि कुठं पाठवत?
आ आता आमच्याकडं आज तीनशे लिटर दूध जातं बाहेर संकलित करून.
बरं, तीनशे लिटर. बरं, हे जे दुग्ध व्यवसायामधनं जे खत निघतं, हे सेंद्रिय शेती आणि इंद्रायणी तांदूळ याबद्दल काय सांगाल?
हे आमचं सेंद्रिय खत जनावरांचंच निघालेलं, ते आम्ही शेतीला वापरून कोणी जरूर विक्री आल्यास गावातील किंवा बाहेरील त्यांना दोन हजार रुपये ब्रासनी देतो.
बर, या ठिकाणी पारंपरिक शेती व्यवसायाबरोबर दुग्ध व्यवसाय. बरं, आता हा दुग्ध व्यवसाय परवडतो का? आता पूर्वीची आत्ताची जी महागाई आहे, आंबवण आहे, गुळीपेंड आहे, जो चारा आहे, याचे वाढलेले दर आणि दुधाला मिळत असणारे दर, ह्याच्यामध्ये परवडतं का?
सध्या हे महागाई खूप झालेली आहे. तीन हजार रुपयाला सरकी पेंडीचं पोतं, स तस त्याचप्रमाणे चुनी हे पुष्कळ महाग झालेलं आहे. तरी पण आम्ही करायचं म्हणून करतो आणि त्याच्यातून काही जास्त नफा होत नाही असा, परंतु ते करणं भाग आहे शेतकऱ्याला. त्यामुळं हा सुरू केला आमच्या दोन मुलांनी, याच्यात अधिकाधिक लक्ष घालून जास्त व्यवसाय वाढवण्याचा प्रयत्न करीत आहोत.
तर आता मग आम्ही प्रत्यक्षात जे म्हशीचं संगोपन करण्यात आलेलं आहे ते पाहत आहोत. यांच्याकडे असणाऱ्या ज्या म्हशी आहेत की एकदम तंदुरुस्त या म्हशी आहेत. या ठिकाणचं जे नियोजन आहे, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था आहे, त्यानंतर असणारे यांची बैठक व्यवस्था, यांना वेळोवेळी वै पशुवैद्यकीय अधिकारी येऊन यांच्या आरोग्याची काळजी घेतली जाते. असा एकदम आदर्श गोठा आहे की या ठिकाणी कुठलीही अशी घाण दिसत नाही, जे काही योग्य नियोजन केलेलं आहे. तर या ठिकाणी प्रत्येक मशीनसाठी जी बैठक व्यवस्था आहे, यांच्याकडे असणारे जे दोन टोनगे आहेत की इतर मुरा जातीची ही दोन टोनगे असल्यामुळे परिसरातील शेतकरी पण या ठिकाणी येत असतात आणि आल्यानंतर हा या ठिकाणी असणारा हा टोणगा आहे. या म्हशीची व्यवस्था एकदम उत्तम पद्धतीनं करण्यात आलेली आहे. तर युवा व्यक्तिमत्व आणि उद्योजक दिलीप दादा राक्षे आहेत. आम्ही दादांकडनं जाणून घेऊ. दादा, तुम्ही यांच्या जे खाद्याचं आणि आंबवनाचं नियोजन कसं करता?
खाद्य बऱ्यापैकी आपल्या शेतीतच आपण पॅरामीटर घास लावलेला आहे, जो इंग्लंडचा हे आहे, संकरित बेणं त्यांनी तयार केलेलं आहे इंग्लंडने. ते आपल्या इथे साधारण ते बऱ्यापैकी पुरतं आणि बाहेरून ऊस काही घेतो विकत, आणि बाकी असेल तर गोळी, भुसा, सरकी, चुनी हे घ्यायला लागते.
बरं, आता ह्या जी पूर्वी तुमच्याकडं पाच म्हशी होत्या, दोन गायी होत्या, आज तुमच्याकडं पन्नास म्हशी झालेल्या आहेत आणि प पंधरा गायी आहेत. तर ह्याचे तुम्ही वा वाढ कशी केलेली आहे? हे बाहेरनं घेऊन आलात का तुमच्या घरच्या म्हशीच्याच पारडांची हे पुढे जास्त वाढवलेले आहे?
बऱ्यापैकी तुम्ही जर आता पाहिलं तर आमच्या गोठ्यात पारडू मरतच नाही, आम्ही पारडू मरून देत नाही. पारडाला तीन महिने त्याच्या एक सड म्हशीचा पाचतोच, त्याच्यामुळे पारडं मारायचा विषय येत नाही. पारडं जर नाही जगली तर धंदा प्रॉफिटमध्ये येऊच शकत नाही. ती म्हैस पारडू जर मिळालं तर ती तीन चार महिन्यात ती दुधावरून पण उडती आणि तिला सगळाच विषय होतो ना. त्यामुळं
बरं, आता आपले जे युवा शेतकरी आहेत, शेतीपूरक दुग्ध व्यवसाय करणारे असतात, अशा या युवा शेतकऱ्यांना दुग्ध व्यवसायाबाबत काय मार्गदर्शन कराल की आज तुम्ही इतक्या मोठ्या प्रमाणात म्हशीचा गोठा वाढवलेला आहे आणि मावळ तालुक्यामध्ये तुमच्या ह्या आदर्श दुग्ध व्यवसायाची चर्चा होती, काय सांगा?
नवीन जे चालू करते त्यांना मी असं सांगेन, तुम्ही जर आठ म्हशींपासून किंवा पाच म्हशींपासून जर गोठा चालू करत असेल तर तुम्ही जर पाच म्हशी ताण्या घेतल्या वेलेल्या तर त्याच्या मागं तुम्ही तीन म्हशी या बाकड्या घ्यायला पाहिजे, चार चार पाच पाच महिन्याच्या लागलेल्या. त्या ज्या या पाच म्हशींचं रोटेशन पाच महिना सहा महिन्यानंतर दूध कमी होतं तर त्यावेळेस तुमच्या बाकड्या यायला पाहिजे. त्यावेळेस ह्यातल्या जर तुम्ही म्हशी समज एक दीड लाखाची म्हैस आणली, ती जर तीस चाळीस हजार रुपयाला दिली आणि परत तुम्ही दीड लाख रुपयाची म्हैस आणाय गेले तर तुमचा धंदा प्रॉफिटमध्ये येऊ शकत नाही धंदा. आणि तीच जर तुम्ही भाकड पन्नास हजाराची जर घेतली असेल त्या म्हशीला साधारणपणे पन्नास हजाराच्या म्हशीला माझ्या हिशोबाने सहा महिने सहा हजार रुपये महिना खर्च पडतो. आणि तुम्ही जर ती चार महिने जर सांभाळली तर त्या तिला साधारणपणे वीस ते बावीस हजार रुपये खर्च येतो सांभाळायला. मग पन्नास आणि वीस झाले किती? सत्तर. सत्तर हजार रुपयात तुमची दीड लाखाची म्हैस परत तयार होती. हे याच्या मागचं लॉजिक आहे धंद्यामागचं. आणि आम्ही एक वेळेस तान्या म्हशी घेणार नाही, पण भाकड जर चांगली आली तर ती शंभर टक्के मी खरेदी करतो.
बरं, आता तुमच्याकडं अनेक म्हशी आहेत. आता म्हशीकडे जर पाहिले तर एकदम हत्तीसारख्या एकदम मजबूत तुम्ही त्याची काळजी घेतलेली आहे. तर यामध्ये काही म्हशी जे असतात ते तुम्ही विक्री करत असतात. ह्या विक्री करताना मार्केटमध्ये नेता का जागेवर येऊन, आणि एक म्हैस साधारण किती दूध देते?
साधारणपणे आपल्या इथं दूध देणारी म्हैस आहे ना वीस लिटरपर्यंत म्हैस आहे, कमीत कमी गोठ्यात बारा लिटरच्या खाली एकही म्हैस नाही. आणि विक्री करायचा जर विषय आला, जर नवीन कोणी व्यवसाय करीत असेल काय तर त्याला मी पहिलं प्राधान्य देतो. बाजारात नेऊन म्हैस विकायचा कधी विषयच करीत नाही, त्याला देतो. कारण का गॅरंटीची असते, जो नवीन जातो तो बाजारात जाऊन व्यापाऱ्याची म्हैस जर तो दीड लाखाची आणत असेल घरी आल्यावर ती आठच लिटर दूध देते, असं बऱ्याच वेळा होतं. तर ते आपली बारा लिटरची त्याला कन्फर्म म्हैस जाती ना, त्याच्यामुळे तो निराश होत नाही धंद्यात.
आता वाढती महागाई आणि दुधाला मिळणारे दर याकडे पाहता सरकारकडे काय मागणी आहे तुमची?
म्हशीच्या दुधाला ऐंशी ऐंशी रुपये रेट पाहिजे प्रति लिटर. ऐंशी रुपये रेट जर असेल तरच हा धंदा प्रॉफिटमध्ये जाऊ शकतो, अन्यथा हा जेमतेम चालू शकतो. लई मोठं काय याच्यात प्रॉफिट नाही, पण नफाही जास्त आहे असं म्हणता येत नाही आणि तोटाही म्हणता येत नाही. हा धंदा जर नीट केला तर याच्यात निश्चित दोन रुपये भेटतात, याच्यात काही चिंताच नाही.
नाही नफा नाही तोटा.
बरं, ज्या काही आंबवण, सरकी पेंड हे जे आहे तर यामध्ये सरकारकडनं जो काही वाढवलेले भाव आहेत याच्यावर काय सांगाल सरकारला?
आता तसा तर दुधाला हमी भाव पाहिजे, तो नाही. आंबोनाचे रेट हे बावीसशे रुपयाला पोतं झाले की ते तीन हजारपर्यंत जातं, ते अठराशेला झाले की ते तीन हजारापर्यंत जातं, ते नाही. याला एक फिक्स आंबोनाला रेट पाहिजे,
बरं, काही राज्यामध्ये दुग्ध व्यवसायांना सबसिडी दिली पाहिजे असं बोललं जातं की सरकारकडनं त्यांना प्रोत्साहन दिलं पाहिजे, यावर काय सांगा?
शंभर टक्के दिलं पाहिजे. मी म्हणतो, म्हणतात बाबा पन्नास टक्के सबसिडी पाहिजे, शेतकऱ्याला कर्जावरती पंचवीस टक्के जरी दिली स्थानिक बँकेने तरी ती खूप झाली, पण ती द्यायला पाहिजे.
बरं, तर तुम्ही ह्या पन्नास म्हशीचं जे नियोजन करता चाऱ्याच्या बाबतीमध्ये, आता तुम्ही या ठिकाणी मोठे यंत्र आणलेले, कुट्टी मशीन आहे एक सोडून दोन, तर कशा पद्धतीनं तुम्ही कुट्टी करून घेता, त्यामध्ये कोणकोणते गवताचा सहभाग असतो, ऊसाचा सहभाग असतो?
याच्यामध्ये ऊस, कडबा आणि आपला घरचा हत्ती घास या तीन प्रकारची वैरण असते जे कुट्टी करतो त्याच्यामध्ये.
बरं, आता काही शेतकरी म्हशीची वासरच मारून टाकतात दूध मिळावं म्हणून, त्यावर काय सांगा?
गोठा बंद पडणार सहा महिन्यात. तुम्ही जर त्या वासराला त्याच्या आईपासून जर दूध तोडलं आणि ते जर मिळालं तर निश्चित ती म्हैस तुमची बारा लिटरची आठच लिटर दूध देते आणि ती तीनच महिने देते. मी मताचा आहे, तीन महिन्यानंतर ती उडीच मारणार चार महिने झाले की. मग तुम्ही लॉसच करताय ना. जी बारा लिटरची म्हैस आहे त्याला जर सकाळी संध्याकाळी तुम्ही पाऊन पाऊन लिटर जरी दूध पाजलं तरी ते मरत नाही, तुम्हाला दहा लिटर तर दूध भेटतं. परत ते होणार तिची जी पारडी आहे, पारडी असू किंवा टोनगा असू, ते दोन वर्षात तुमच्या पस्तीस चाळीस हजाराची ती म्हैस किंवा रेडा तयार होतो. त्यात तुम्ही लॉस नाही, पण ते तुम्ही मिळालं तर तुम्ही शंभर टक्के लॉस आहे.
बरं, तुम्ही पशुवैद्यकीय अधिकारी जे आहे ह्यांना कशा पद्धतीनं मॅनेज करता?
कमीत कमी आपल्या इथं पशुवैद्यकीय अधिकारी लागतात, जनावरांना आपल्या डॉक्टर लागतच नाही. नाही नाहीच्या बरोबर आहे. आपल्या इथं कधी मस्टडीचा विषय होत नाही. दोन टाइम गोठा धुला जातो, गोठ्याला धुणं असतं, त्यामुळं मस्टडीज डॉक्टर कमीत कमी लागतो. असं तर लोकल डॉक्टर दोन आहे ते येतात लागले तर.
तर एकदम आदर्श दुग्ध व्यवसाय जो आहे की यामध्ये आम्ही आता काही पा-, नव्या पारडी आहेत, या नव्या पारडीमुळं त्यांना परत त्यापासून म्हशी तयार होतात. तर इथं असणारे ह्यांचं नियोजन आहे, ही सरकी पेंड आहे, आंबवण आहे, भुसा आहे. असणाऱ्या ह्या म्हशींसाठी हे कडबा कुट्टी तयार, यामध्ये ऊसाची कुट्टी तयार केलेली आहे. एकदम आदर्श नियोजन की प्रत्येक गोट्यामध्ये स्वच्छता घेतली जाते. आता ह्या नवीन पद्धतीच्या ज्या पारडी आहेत, तर काय सांगाल ह्या पारडीबद्दल, किती वर्षाची आहेत वगैरे?
या काही पारडी साधारणतः सतरा अठरा महिन्याच्या आहे, काही तेरा चौदा महिन्याच्या आहे, काही दोन वर्षाच्या आहे.
बर, साधारण ह्या आता म्हशी कधी होतील काही?
अडीच अडीच वर्षात या लागतात, अडीच ते पावणे तीन वर्षात ह्या म्हशी तयार होतात, त्यांची यांना भरलं जातं
बर, आता आपण ज्या म्हशीपासून मिळणारी जी पारडी आहे याचं संगोपन केल्यानंतर जास्त फायदा आहे का दुधामध्ये जास्त फायदा आहे?
संगोपनमध्ये.
तर आदर्श पद्धतीचा जो दुग्ध व्यवसाय आहे, मावळ तालुक्यातील साळुंब्रे येथील जे प्रगतशील शेतकरी आहेत, या ठिकाणी दिलीप दादा पोपट पोपटराव राक्षे या गोट्याला भेट दिल्यानंतर की इतर शेतकऱ्यांनी दुग्ध व्यवसायाचं नियोजन कसं करावं हे असं आदर्श नियोजन या ठिकाणी केलेलं आहे. त्यांचा असणारा एकूण खर्च जाता नफा नफा काढला जातो. वासरं सांभाळत असताना पण एकदम आदर्श पद्धतीनं त्यांना जे दूध वगैरे आहे हे दूध वगैरे त्यांना त्यांचा एक सड त्यांच्या हिश्श्याचा दिल्यानंतर वासरं एकदम मजबूत सांभाळलेली आहेत आणि म्हशींची साईज पाहिली तर एकदम तंदुरुस्त आहेत. अशा पद्धतीचा हा आदर्श गोठा मावळ तालुक्यामध्ये चर्चेला चर्चेला जातो. तर मावळमधल्या शेतकऱ्यांनी शेतीपूरक व्यवसायाला दुग्ध व्यवसाय करत असताना की आपण व्यवसायामध्ये कशा पद्धतीनं कशा पद्धतीनं आपण नियोजन करतोय यावर सगळा नफा आहे की म म्हैस आजारी असेल तर वेळीच वैद्यकीय पशुवैद्यकीय अधिकारी बोलवणं, रोजची रोज असणारी त्यांची स्वच्छता या गोठ्याचं वैशिष्ट्य आहे. नाही तर काही ठिकाणी स्वच्छता नसल्यामुळे जनावरांना आजार होतात आणि त्यामुळं दुग्ध व्यवसायामध्ये लॉस लॉस होतो. पण या ठिकाणच्या या आदर्श दुग्ध व्यवसायाचं जे नियोजन करण्यात आलेलं आहे ते युवा नेतृत्व प्रगतशील शेतकरी दिलीपदादा पोपटराव राक्षे यांचा हा गोठा परिसरात चर्चेचा आहे. तर शेतकऱ्यांनी अवश्य एकदा या गोट्याला भेट देऊन नियोजन कसं केलंय हे पाहण्यासाठी येणं गरजेचं आहे. MAVAL चोवीस तास प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.